नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज मी दाखवणार आहे भेंडीची भाजी मसाल्यावरची, जी तुम्ही टिफिन किंवा रोजच्या जेवणासाठी देखील करू शकता. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. या इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, अर्धा टोमॅटो आणि कढीपत्त्याची पानं. मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा छोटा चमचा हळद आणि आवडीप्रमाणे तिखट आणि वरून घालण्यासाठी ओला खोबरं लागणार आहे. तर इथे एका कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घ्यायचं आहे. इथे मी एक पळी तेल घेतलं आहे, त्यात कढीपत्ता घालून घेते. कढीपत्त्याची फोडणी झाली की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेऊया आणि मंद गॅसवरती अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा हलका सोनेरी रंगावर परतला गेला की त्यामध्ये हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. तर इथे मसाल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी एक अर्धा मिनिट आपण तो परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला की त्यामध्ये जो आपण टोमॅटो चिरून घेतला आहे तो घालून घ्यायचा आणि टोमॅटो पूर्ण विरघळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो विरघळणे म्हणजे काय, तर थोडक्यात तो एकजीव होतो आणि त्याला थोडं तेलही सुटतं. तर कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी म्हणून मी थोडं मीठ देखील इथे घालून घेतलेलं आहे. आता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून झाला, एकजीव झाला की त्यामध्ये जी आपण भेंडी कापून घेतली ती घालायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची. तर भेंडीची भाजी शिजवताना त्याच्यावर कुठलंही झाकण वगैरे आपल्याला काही ठेवायचं नाही आहे. अशीच एक एक मिनिटांनी भाजी बघून व्यवस्थित परतून घ्यायची आहे भाजी आणि शिजवून घ्यायची आहे. तर इथे भेंडीसाठी सुद्धा जेवढं मीठ गरजेचं आहे तेवढं या स्टेजला तुम्ही घालू शकता. दर एक मिनिटांनी भाजी पाहायची, व्यवस्थित ढवळून घ्यायची. भेंडी थोडी आक्रसली, तिचा जो बुळबुळीतपणा आहे तो पूर्णतः निघून गेला की भेंडी शिजली आहे असं समजतं. आता एक 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भेंडी बऱ्यापैकी आकसलेलीसुद्धा आहे. आता आपण थोडासा चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ जर लागत असेल तर घालून घ्यायचं आहे. चाट मसाला नक्की घाला, त्यामुळे चव खूप छान येते. आता अजून एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी शिजली आहे आणि पूर्णतः तयार झालेली आहे. तर या ठिकाणी जो आपण ओला नारळ घेतलेला आहे तो या भाजीमध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. ओल्या नारळामुळे या भाजीला खूप अप्रतिम चव येते आणि ही भाजी तांदळाच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे, खूप छान सुवास देखील येतोय. अशा प्रकारे आपली भेंडीची मसाल्यावरची भाजी तयार आहे. तुम्ही केली नसेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.